आणि आता बातमी अशा एका व्हॉट्सअॅप ग्रुपची, जो व्हॉट्सअॅप ग्रुप अनेकांसाठी वरदान ठरलेला आहे. या व्हॉट्सअॅप ग्रुपच्या माध्यमातून मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गावरील महामार्गावरील तब्बल सातशे जणांचे जीव वाचवण्यात यश मिळालंय. खोपोलीतल्या गुरुनाथ साठेलकर यांनी दोन वर्षांपूर्वी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी हा ग्रुप सुरू केला. साठेलकर आणि त्यांच्या मित्रांनी सुरू केलेल्या ग्रुपमध्ये सध्या दोनशे तीन सदस्य आहेत. एक्सप्रेसवेवर कधीही अपघात झाला की हे बचाव पथक तिथे तातडीनं पोहोचतं. कधी दरीत, कधी धरणात, कधी नदीमध्ये वाहून गेलेल्या पर्यटकांना शोधण्यासाठी हा ग्रुप नेहमीच पुढे असतो. गेल्या दोन वर्षात या ग्रुपच्या मदतीनं सातशेहून अधिक अपघातग्रस्तांना जीवनदान मिळालंय.
डेड बॉडी काढण्यापेक्षा या ठिकाणी होणारे फायर इन्सिडेंट्स, या ठिकाणी होणारे क्राय म्हणजे क्रॅशेस, या होणार या ठिकाणी होणारे गॅस लिकेजेस अशा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे. म-, मूळचा पत्रकार असल्या कारणाने पत्रकारांना या अपघाताची जाणीव व्हावी किंवा माहिती मिळावी या कारणाने तो ग्रुप बनवला होता. त्या ग्रुपवरती ती माहिती टाकतो. आता त्या ग्रुपवरती पत्रकार आहेत, पोलीस आहेत, आर टी ओच्या अथॉरिटीज आहेत, रेस्क्यूच्या अथॉरिटीज आहेत, डॉक्टर्स आहेत आणि इतर सर्वजण या, अ, रेस्क्यूमध्ये जे मदत करतात त्या मदत करणाऱ्या लोकांनी, अ, आमच्या ग्रुपमध्ये सहभाग घेतलेला आहे.